सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. भाजप नेते प्रवीण दरेकर हे या व्हिडिओमध्ये दिसतायत. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे आणि प्रवीण दरेकर यांच्यात शाब्दिक चकमक सुरू आहे. प्रवीण दरेकर यांनी मराठ्यांनी काय सातबारा तुमच्या नावावर केला आहे का असं म्हणत जरांगेंना सुनावलं होतं. तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत असा इशारा देखील जरांगेंना दिला होता.
मी म्हणजे मराठा समाज, मराठाच त्यांना कोणी बोललं की मराठा समाज असं बोलेल, मराठा समाजाचा अपमान केला. बाबा, तुमच्या एखाद्या भूमिकेवर आम्ही विषय मांडला तर मराठा समाजाचा कसा काय अपमान होतो? मराठा समाजाने काय सातबारा तुमच्या नावावर करून दिलाय का?
आमदार प्रवीण दरेकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केल्यानंतर दरेकरांवर चांगलीच टिप्पणी होतीये. दरम्यान आता हा व्हिडिओ व्हायरल होत असून मराठा समाज दरेकरांविरोधात आक्रमक झालाय. दरेकर कामानिमित्त आले असता त्यांना मराठा समाजाचा रोषाला सामोरं जावं लागलं. दरेकर यांनीही वेळ न दवडता तिथून पळ काढला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.